कोल्हापूर शहरामध्ये कालपासून एकच गोंधळ उडालेला होता. विवेकानंद कॉलेज परिसरात आणि हॉटेल वुडलँडच्या आसपास बिबट्या दिसल्याने नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. काल रात्री मेरीवेदर ग्राउंड परिसरामध्ये काही वाहन चालकांना बिबट्या दिसल्याची माहिती मिळालेली होती. हा बिबट्या प्रत्यक्ष शहराच्या मध्यवस्तीत दाखल झाल्यामुळे सर्वत्र एकच घबराट पसरलेली होती. सुमारे 1.5 तासाच्या प्रयत्नानंतर वन विभागाच्या पथकाने बिबट्याला सुरक्षितरित्या पकडण्यात यश मिळवले. त्याला गुंगीचे इंजेक्शन देऊन त्याला जेरबंद करण्यात आलेले आहे. या मोहिमेदरम्यान वनरक्षक ओंकार काटकर यांच्यावर बिबट्याने हल्ला केला, मात्र त्यांना किरकोळ दुखापत झालेली असून ते सध्या सुरक्षित आहेत. वन विभागाचे अधिकारी आणि पोलिसांनी अत्यंत संयम आणि कौशल्य दाखवत ही संपूर्ण कारवाई पूर्ण केलेली आहे. बिबट्याला पकडल्यानंतर त्यांना सुरक्षित ठिकाणी नेण्यात आलेले असून वैद्यकीय तपासणी सध्या त्याची सुरू असून त्याला नजीकच्या जंगलातून अन्न शोधत शहरात आला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. अधिक माहिती याबद्दल अशी की मुख्य रस्त्यालगत असलेल्या एका बंगल्यात हा बिबट्या थेट हॉटेल वुडलँडच्या गार्डनमधून उडी घेऊन आला. त्या ठिकाणी काम करणाऱ्या माळीवर त्याने अचानक हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये माळी हे किरकोळ जखमी झालेले असून त्यांना तत्काळ रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर हॉटेलमध्ये काम करणाऱ्या निखिल कांबळे या कर्मचाऱ्यावरही बिबट्याने झडप घातली. त्यानंतर बिबट्या BSNL कार्यालयामध्ये शिरला. तेथून तो पुन्हा महावितरण कार्यालयाच्या एका चेंबरमध्ये जाऊन बसला. तो बराच वेळ तेथे लपून बसला. हा संपूर्ण घटनेने शहरातील उच्चभ्रू परिसरामध्ये भीतीचे सावट पसरलेले होते. पोलीस आणि वन विभाग तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि संपूर्ण परिसर पूर्णपणे बंद केला. नागरिकांना घराबाहेर न पडण्याचे आवाहन करण्यात आले. बिबट्याला यशस्वीरित्या पकडल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे.
या इथे या कठड्यावर उभं होतं.
कुठं?
या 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 कठड्यावर.
बर.
आणि तिथं भांगलण करत त्यांचा माळी होता.
हां.
आणि तो माळी आणि बघितलं, तो माळी एवढा घाबरला, बापरे. आणि मी खालनं जाताना बघितलं एवढा मोठा.
किती किती मोठं होतं?
हा, खूप मोठा होता, म्हणजे नॉर्मल जसा असतो ना तसा होता.
किती मोठं होतं? इथून त्या कट्ट्यावरून गेला?
हो, कठड्यावर उभा होता तो आणि ह्यांचा माळी होता तो, तिथं भांगलण करत होता. इतका वृद्ध माणूस आहे तो, खरोखर म्हणजे तो बचावलाय.
कुठनं कुठे गेला होता तिथनं?
इथून इथून मग परत इकडनं गेला बघा, त्याच्या पायाचे ठसे पण असतील, पण मी बघितलेलं नाहीये, पण मी स्वतः बघितलंय, म्हणजे मी अमेझिंग एकटी.
ओके. हो.